मी अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्स या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टरला माझी विनंती आहे, मी निवेदन देखील देणार आहे की या नांदेड जिल्ह्यातला अर्बन नक्षलाइट कोण असेल तर तो हेमंत पाटील आहे. त्याच्या त्याला त्याच्यावर नक्षलाइट म्हणून गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. कारण विधान परिषदेमधलं त्याचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की अर्बन नक्षलवादी लोक कर्मचाऱ्यांना त्रास देतात. या हेमंत पाटलानं नांदेडच्या डॉक्टरला मारलेला आहे, हा अर्बन नक्षलवादी आहे. त्या हेमंत पाटलावर पहिल्यांदा नक्षलवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, दहा वर्षाखाली रॉकेलच्या गाडीवर हेमंत पाटील फिरत होता. आज दोन हजार सहा कोटीची त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे. ज्याच्या बापाकडे असा कुठला पैशाचा कारखाना आहे ज्याच्या प्रॉपर्टीची चौकशी इथल्या नांदेडच्या कलेक्टरने केली पाहिजे. हे देखील मी एक निवेदन देणार आहे की याच्याकडे एवढा पैसा आला कुठून. विधान परिषदेमध्ये म्हणतो की दलितांच्या वस्त्यामध्ये नक्षलाइट लोक जातात, आमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतात, रात्री तीन वाजता मला उचलून नेलं. अरे तुला पोलिसांनी उचलून नेलं, दलितांनी नाही उचलून नेलं. मग ज्या पोलिसांनी तुला उचलून नेलं त्याचा राग तू दलितावर कसा काय काढतो? दलित लोक आजही आपल्या पोटा पाण्याच्या प्रश्नामध्ये व्यस्त आहेत. रोजच्या भाकरीचा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्यांना नक्षलवादाचं देणं घेणं नाही, इथं जातीय दंगली घडवणाऱ्या लोकांचं देणं घेणं नाही. तो आपल्या भाकरीसाठी रोजच्या रोज मजुरीसाठी जगणारा दलित समाज आहे. आणि जर त्यांच्यावर कोणी अन्याय अत्याचार केला असेल तर दलित समाजाचे लोक गोरगरीब असतात, भोळे भाबडे असतात आणि मग ते कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्याकडे जातात, अरे फलानानं आम्हाला मारलं, आणि ते कार्यकर्ते पोलिसांना जातात, सांगतात साहेब असा असा आमचा गरीब माणूस आहे, त्याच्यावर अत्याचार झालाय, त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि पोलिसांना ज्या वेळेला योग्य वाटत असेल त्यावेळेला पोलीस ती कारवाई करतात. आणि हा हेमंत म्हणतो की हे दलितांचे लोक अर्बन नक्षलाइट आहेत आणि हे पोलिसांना हे करतात. अरे तुझ्यावर दलितांच्या हातामध्ये अधिकार आहे काय तुझ्यावर गुन्हा दाखल करायचा? नाही, पोलिसांना. मग पोलीस इथलं कायदेशीर यंत्रणा आहे, त्या पोलिसांना ज्या वेळेला वाटलं तू जातीयवादी कृत्य करतोस त्यावेळी पोलिसांनी तुझ्यावर गुन्हा दाखल केलाय आणि तू डॉक्टरला मारलास, तू स्वतः नक्षलाइट आहेस. आणि त्यानं दुसऱ्या एका गोष्टीचा विधान परिषदेमध्ये उल्लेख केला तो म्हणतो की बोंडारमध्ये एका दलिताचा खून झाला आणि आमच्या एका माणसाला, नवरदेवाला घोड्यावरून जेलमध्ये नेऊन टाकलं. अरे तू जबाबदार आहेस, तुला इथल्या लोकांनी निवडून दिलंय, म्हणून इथल्या पोलीस प्रशासनाला, कलेक्टरला माझी विनंती आहे, तसं निवेदन देखील मी देणार आहे की बोंडारच्या प्रकरणाचा हेमंत पाटलानं विधान परिषदेमध्ये उल्लेख केला आणि असं म्हटलं की बोंडारमध्ये आमच्या तरुण नवरदेवाला घोड्यावरून वरातीमधून उचलून जेलमध्ये नेऊन टाकलं. तर त्या प्रकरणामध्ये कोर्टात प्रकरण चालू असताना विधान परिषदेमध्ये जाहीररित्या हेमंत पाटील त्या आरोपीची बाजू घेती घेतो, तर सह आरोपी म्हणून हेमंत पाटलावर त्या बोंडारच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. या याच्या सल्ल्यानं तिथं झाल्याशिवाय हे वक्तव्य तो करू शकत नाही. अशा आणि पुन्हा माझं इथल्या सगळ्या लोकांना म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाच्या समोर सांगतोय की बोंडारमध्ये काय घडलं सगळ्या लोकांना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे, खरं खोटं लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि त्या बोंडारच्या माणसाला नांदेडच्या दक्षिण लोकांनी आमदार देखील केलेला आहे. दलितांच्या अनेक लोकांची मतं त्याच्या मतामध्ये आहेत आणि लोक या सगळ्या गोष्टी विसरून, झालेलं प्रकरण विसरून देखील बोंढारकर साहेबांना निवडून दिलेलं आहे. आणि तरी देखील या दोन जातीमध्ये तेढ निर्माण होण्यासाठी जाणीवपूर्वक हेमंत पाटलांना बोंडार प्रकरणाचा उल्लेख केलेला आहे. म्हणून परत एकदा सांगतो की त्याला त्याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे. कर्मचाऱ्यावर दहशत करून हा आमदार झालाय. नांदेड जिल्ह्यामध्ये दडपशाही करून हा हेमंत पाटील आमदार झालाय. काही देव माणूस नाही, देव माणसाला इथं कोणी आमदार करत नाही. गुंड प्रवृत्ती अंगामध्ये ठासून भरलेली आहे आणि त्या दडपशाहीच्या बळावर तो आतापर्यंत त्यांना राजकारण केलेलं आहे. म्हणून नक्सलाइट म्हणून त्याला घोषित केलं पाहिजे. गुंडगिरीच्या प्रकरण नसतील तर उकरून काढा. आणि दुसरी गोष्ट सांगतो की नांदेडच्या एस पी एक होते, आता मला काही आठवत नाही, तर त्या एस पी ची बदली करा म्हणून म्हणणारा हा होता. याला काय देणं घेणं होतं? अख्ख्या नांदेड जिल्ह्यावर एक एस पी प्रशासन योग्य पद्धतीनं राबवत होते, तो एस पी आपल्या मर्जीप्रमाणे वागत नाही म्हणून ते एस पी ची बदली करा म्हणतो. आणि दलितांना म्हणतो की दलितांचे लोक कर्मचाऱ्यांना त्रास देतात, हा त्या एस पीच्या विरोधात जातो.